खासदार संजय काका पाटील यांनी जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकार भगवान महावीर जन्मकल्याणक निमित्त सांगली मिरज येथील विविध उपक्रमात सहभागी होत जैन बांधवांना शुभेच्छा दिल्या. सांगली येथे भव्य पालखी मिरवणुकीत सहभागी होत संजय काका पाटील यांनी पालखी वाहक होऊन पुण्यार्जन केले. यावेळी भाविकांना संबोधित करताना संजय काका पाटील म्हणाले, भगवान महावीरांची अमूल्य शिकवण ही मानवी जीवनासाठी कल्याणकारी मार्ग आहे. या कल्याणकारी मार्गावर चाललो तरच आपण सुखी आणि संपन्न जीवन जगू शकतो. महावीरांची विचारसरणी प्रत्येकाने आत्मसात करावे, असे आवाहनही त्यांनी केले. मिरज येथील श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिराला भेट देऊन तेथील उत्सवात संजय काका पाटील सहभागी झाले. जैन बांधवांना शुभेच्छा देत मंगल दर्शन घेतले. तसेच कार्यक्रमात भाविकांना जेवण वाढून पुण्यार्जन केले. सांगली मिरजेतील विविध उपक्रमात सहभागी झाले.